नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. संक्रांत स्पेशल आज आपण खुसखुशीत तिळगुळाची vadi बनवतोय. अगदी पहिल्यांदाच जर ही vadi बनवत असाल तर 100% जमणारच. याची पद्धत सोपी आहे, शिवाय महिनाभर या वड्या छान टिकतात. लगेचच कशा बनवायच्या ते बघूया. चला तर सुरुवात करूया. vadi बनवण्यासाठी साहित्य बघूया. एक वाटी आपण इथे गावरान तीळ घेतली आहे, एक मोठी वाटी गूळ घेतला आहे, एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहे, अर्धा चमचा इलायची पावडर घेतली आहे. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. पॅनमध्ये टाकायचे आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. छान असे शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहे कमी गॅसवर, त्याचे असे टरफल निघेपर्यंत. शेंगदाणे खमंग असे भाजले की टरफल ऑटोमॅटिक निघतात. भाजलेले शेंगदाणे प्लेटमध्ये काढूया. त्यानंतर तीळ भाजायचे आहे. तीळ ही पॅनमध्ये टाकूया. छान असं मिक्स करत तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे खमंग होईपर्यंत. तीळ अशी उडायला लागली की समजायचं तीळ भाजली आहे. तीळ तुम्ही पॉलिशचीही घेऊ शकता. भाजलेली तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. शेंगदाणे आणि तीळ आपल्याला थंडी करून घ्यायची आहे. शेंगदाण्याचे टरफल काढून घेतले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. तीळ ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. सगळं थंड करून घ्यायचं आहे. तीळ ही छान थंडी झाली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. झाकण लावून याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. अशी त्याची बारीक पावडर तयार करायची. या पद्धतीने थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकला आहे. त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. 2 चमचे पाणी टाकायचं आहे. गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. छान असा मिक्स करत गूळ आपला छान वितळला आहे, बघू शकता. गुळाला बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. इलायची पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तीळ आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. गुळामध्ये छान मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला 1 मिनिटभर चालूच ठेवायचा आहे, मिश्रण आपलं घट्ट होईपर्यंत. लक्षात असू द्या, आपण याचा पाक नाही तयार केला, गूळ आपण फक्त वितळूनच घेतला आहे. मिश्रण आपल्याला छान असं एकजीव होईपर्यंत घट्ट करायचं आहे. मिश्रण आपलं छान घट्ट झालं आहे.
या स्टेजवर गॅस बंद करायचा. ताटाला मी आधीच तूप लावून घेतलं आहे. त्यामध्ये आपण मिश्रण टाकून घ्यायचं आहे. वाटीने आपण मिश्रण सर्व पसरून घ्यायचं आहे. एक समान करून घेऊया. वरतून थोडीशी तीळ टाकून घ्यायची आहे. तिळीमुळे vadi आपली छान दिसेल, सुंदर दिसेल एकदम. वाटीने तीळही छान पसरून घ्यायची आहे प्रेस करत. vadi आपल्याला थोडीशी कोमट होऊ द्यायची आहे. vadi आपली थंडी झाली आहे. कटरने आपण वड्या कापून घेणार आहोत. एकसारख्या अशा वड्या कापून घ्यायच्या आहे. बघू शकता vadi किती सुंदर कापल्या गेली आहे. तुम्हाला एक vadi काढून दाखवते. किती मस्त खुसखुशीत vadi तयार झाली आहे. अलगद अशी vadi निघून येते. बघू शकता किती सुंदर तयार झाले आहे. या पद्धतीने अवश्य तयार करून बघा तिळगुळ vadi. या संक्रांतीला बिना पाकाची tilgul vadi अवश्य तयार करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तुम्हाला एक vadi तोडून दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत तयार झाली आहे. ही vadi महिनाभर छान टिकते. अवश्य तयार करून बघा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.